मलेशिया इथं सुरू असलेल्या एकोणीस वर्षाखालील महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. आज झालेल्या उपांत्य फेरीच्या लढतीत भारतानं इंग्लंडवर नऊ बळी आणि तीस चेंडू राखत विजय मिळवला. इंग्लंडनं प्रथम फलंदाजी करत भारतासमोर ठेवलेलं एकशे चौदा धावांचं लक्ष्य भारतानं अवघ्या पंधरा षटकात एक ब- बळी गमावत एकशे सतरा धावा करत सहज गाठलं. भारताच्या सलामीवीर जी कमलिनी आणि गोगांडी त्रिशाची साठ धावांची भागीदारी तसंच कमलिनीच्या नाबाद छप्पन्न धावांमुळे भारतानं सहज विजय मिळवला. या त्रिशाच्या पस्तीस धावांचाही महत्त्वाच्या ठरल्या. प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलेल्या इंग्लंडची फलंदाजी भारताच्या गोलंदाजांपुढे तग धरू शकली नाही. सलामीवीर डव्हिना पेरिनाच्या पंचेचाळीस आणि कर्णधार बी नॉर्गोरच्या तीस धावांव्यतिरिक्त कोणत्याही फलंदाजाला मोठी धावसंख्या करता आली नाही. दरम्यान आज झालेल्या पहिल्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं ऑस्ट्रेलियावर पाच खेळाडू राखून विजय मिळवत अंतिम फेरीत धडक मारली आहे. त्यामुळे अंतिम फेरीत भारताची लढत दक्षिण आफ्रिकेसोबत होणार आहे.